नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. परत एकदा श्वेताजीत मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आजचा मी माझा डेली रुटीन जो आहे तो तुम्हाला शेअर करणार आहे. तर सकाळी जो असतो पसारा तो प्रत्येकाच्या घरात असतो, चहा नाश्ता वगैरे. तर माझ्या इथं पण बघा किती भांड्यांचा ढीग लागला आहे. तर आता आपल्याला आपण आवरल्याशिवाय घ किचनमधली कामं तर कोण आवरायला नाही, त्यामुळे आपल्यालाच आवरावी लागतात. आणि मेन गोष्ट मला तर टापणटीपणा खूप आवडतो, खूप म्हणजे खूप. त्यामुळे मला किती त्रास झाला तरी चालेल, पण मला घर एकदम स्वच्छ लागतं, क्लीन लागतं. तर सर्वप्रथम आता सर्व भांडी आहेत ना ते सर्व मी धुवून स्वच्छ घेणार आहे, कारण का मला बेसिंग वगैरे सर्व तिकडलं ना चाव्या वगैरे त्या स्वच्छ धुवायच्या आहेत. कारण का कसं आहे, रेग्युलर आपण धुतलं ना तर तिथं जलमट साचत नाही, तर त्यामुळे ते व्यवस्थित मला रोज क्लीन करावं लागतं. त्यामुळे कसं आता पावसाचं वातावरण असल्यामुळे चिलटा वगैरे लगेच बसतात. जर तुमच्या बेसिंगजवळ थोडीशी तरी घाण वगैरे असली ना तर चिलटा वगैरे बसतात आणि तेच मग परत जेवणात आणि मग ते आपल्या पोटात परत ते नको ते आजारपण. त्यामुळे मला क्लिनिंग खूप आवडते, त्यामुळे मी आता सर्व हे क्लीन करून घेणार आहे चाव्या वगैरे. तर तुम्हाला पण ही आवड आहे की नाही नक्की सांगा. आणि खरंच आपण घरात असतो खरं, पण आपलं घर हे क्लीन पाहिजे एकदम टापणटीप. कारण का कसं आहे, मी काय मी बोलते की आपल्या घरात येणारा माणूस आहे ना तो तुमचं तुम्ही काय खाता हे बघत नाही, तर तुमचं घर कसं आहे हे कायम बघत असतं. आणि घरावरून आपली म्हणजे घरातली स्त्री कशी असणार आहे याचं बरोबर ते नेम लावतात. त्यामुळे नेहमी घर स्वच्छ आणि टापणटीप ठेवा, किती काम असू दे, कारण का शेवटी आपल्या घरात ना आपण जेव्हा स्वच्छता करतो ना त्यावेळेसच आपल्या घरात लक्ष्मी वगैरे येते. त्यामुळे स्वच्छतेचं काम हे आपलं आहे. जरी पुरुष घर सांभाळत असलं तरी घरातली कामंही आपल्याला सांभाळावी लागतात. त्यामुळे नेहमी मी कायम सांगेन ताईंना, ज्या कोणी ताई आहेत त्यांनी, तर नक्की घर आहे की नाही तुमचा, किती मिनटं मोजून पाच दहा मिनटं लागतात क्लीन करण्यासाठी, तर शक्यतो तर घर असं क्लीनच ठेवत जावा. आणि त्याच्यानंतर मी छान असं क्लीन केल्यानंतर मी आता खिचडी बनवणार आहे. तर साहित्य बघा काय काय घेतले, आणि प्रत्येकाच्या घरातच असतं हे साहित्य. आणि खिचडी अगदी एकदम बेस्ट लागतं बरं का, नक्की ट्राय करा तुम्ही. तर आता मी कांदा वगैरे चिरून घेतलेला, फोडणी मारला आहे, जे आपण तेलात राय जिरं कढीपत्ता आणि खडा मसाला, जे मी फूल आणि दालचिनी यूज करते कायम खडा मसाला, कारण का मला हे दोन मसाले खूप आवडतात त्यामुळे. आणि बाकीचे मसाले नसले तरी चालतील मग खड्या मसाल्यामध्ये. तर मी सर्व आता मसाला भाजून घेणार आहे. त्याच्यानंतर आपला घरचा तूप, तर तो पण मी आता यूज करणार आहे थोडंसं. याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस तुमचं खिचडी भात तयार होतं आणि त्याला असं मस्त तुपाचं असं थोडं का होईना असं वास चांगला येतं, सुगंध असं त्यामुळे खूप छान वाटतं खायला. आणि भात आहे का नाही खिचडी भात, तो पण एकदम लुसलुशीत असं मऊसूत होतं. त्यामुळे नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि मला तर एनी टाईम आवडतं खिचडी. तर आज खूप कंटाळा आला होता, तसं रुद्रचा डबा चपाती वगैरे दिली होती आणि बटाट्याची भाजी पण शिल्लक होती आणि आमटी पण होती शेवगाची. तर मग तुला आता फक्त खिचडी भात करायचं, त्यामुळे मी आज खिचडी भात करणार आहे. आणि ही रेसिपी रेसिपी मी एकदा पण शेअर केली आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली ना तर नक्की कमेंट करा बरं का, आणि नक्की ट्राय करा आणि मग कमेंट करा की कशी झाली खिचडी बरं का. तर मी मसाले आपले जे रेग्युलर असतात ना घरातले तेच यूज केलेत यात. आपण डेली भाजीसाठी यूज करतो ना तेच मसाले आपण खिचडी भातासाठी सुद्धा यूज करणार आहोत. फायनली माझं खिचडी भात आता शिजते तर मी बाकीचं सर्व परत एकदा क्लीन केलं, कारण का पसारा होतच, आपण आवरला नाही ना तर आणखीन तो वाढत जातं. आणि मी ऑनलाईन लिपस्टिक मागवली होती, कारण का मी ऑलरेडी दोन लिपस्टिक घेतल्या होत्या आणि खूप छान आहे बरं का, नक्की तुम्ही मागवू शकता मीशोवरून. रुद्रासाठी स्टडी टेबल आवनी घेऊन आलेत आणि त्याच्यानंतर ही ऑनलाईन मी जाली मागवले, तर नक्की तुम्ही मागवू शकता आणि हेवी आहे बरं का. आणि आता पावसाळ्यात ना चिलटं वगैरे जास्त बसतात, त्याच्यासाठीही तुम्हाला युजफुल ठरेल बरं का, नक्की घ्या. आणि मीशोवरून मी तीनशेला घेतली होती जाली आणि माझ्यासाठी तर खूप उपयुक्त ठरले, कारण का मी भाजी वगैरे वॉश करायचं असला ना तरी जाली घेते, याच्यात टोमॅटो वगैरे बाकी सर्व भाजी फळभाजी असते ना ती पण वॉश करते आणि अगदी इझी म्हणजे पाणी ना निघून जातं आणि फ्रीजमध्ये ठेवायला मग एकदम बरं पडतं. तर आता डाळिंब आणले होते तर थोडे खराब व्हायला लागलेत, त्यामुळे मी बघा अशा पद्धतीने घेणार आहे काढून, कारण का दुर्लक्ष केला ना तर आहेत ते पण खराब होऊन जाणार त्यामुळे. तर इथे आता आपली तयार आहे खिचडी आणि या सर्वांनी खिचडी खायला भेटू नेक्स्ट ब्लॉग. Thank you.